प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Prabhakar Deshmukh की Anil Desai, maan - khatav vidhansabha मतदारसंघामधून sharad pawar कोणाला उमेदवारी देणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वारं जोरदारपणे वाहताना दिसत आहे. maan - khatav vidhansabha मतदारसंघामधून महाविकास आघाडीकडून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत. महाविकास आघाडीमध्ये maan - khatav vidhansabha मतदारसंघ हा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून maan - khatav vidhansabha मतदारसंघाची उमेदवारी मिळावी यासाठी 2-3 नेते मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत. यामध्ये पहिलं नाव आहे माजी सनदी अधिकारी Prabhakar Deshmukh यांचं. 2019 मध्ये Prabhakar Deshmukh यांनी विद्यमान आमदार jaykumar gore यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि केवळ 2995 मतांनी Prabhakar Deshmukh यांचा पराभव झाला. परंतु पराभवानंतर खचून न जाता Prabhakar Deshmukh यांनी गेले 5 वर्ष सातत्याने थेट जनतेशी संपर्क साधण्याचं काम केलं, जनतेच्या अडीअडचणी प्रश्न जाणून घेण्याचं काम केलं. जलसंधारणाचे वेगवेगळे प्रकल्प maan - khatav तालुक्यात राबवण्याचं काम केलं. महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून maan - khatav vidhansabha मतदारसंघाचा विकास व्हावा आणि maan - खटावमध्ये जी काही पाण्याची समस्या आहे ती पाण्याची समस्या सोडवण्यासाठी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून Prabhakar Deshmukh यांनी खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला काही प्रमाणात यश देखील आलं. अर्थातच 2.5 वर्षानंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेवरून बाजूला गेलं आणि महायुतीचं सरकार सत्तेवरती आलं. त्याचा फायदा विद्यमान आमदार jaykumar gore यांना झाला आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून maan - खटावचा पाणी प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सातत्याने jaykumar gore यांनी महायुती सरकारकडे पाठपुरावा केला आणि त्यांच्या पाठपुराव्याला काही प्रमाणात यश देखील आलं.
maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी Prabhakar deshmukh हे प्रयत्नशील आहेत आणि गाव भेट दौऱ्याद्वारे ते थेट जनतेशी संपर्क साधण्याचं काम करत आहेत. त्यामुळं Prabhakar deshmukh यांची उमेदवारी ही एक जवळजवळ पक्की मानली जात आहे किंवा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून Prabhakar deshmukh हे उमेदवार असतील अशा पद्धतीची चर्चा ही maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये होताना दिसत आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून maan - khatav vidhansabha मतदारसंघाची उमेदवारी मिळवण्यासाठी दुसरे एक महत्वाचे नेते इच्छुक आहेत. त्यांचं नाव आहे जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य Anil Desai. Anil Desai यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद या माध्यमातून, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून त्यांना राजकारणाचा हा खरतर प्रदीर्घ अनुभव आहे. त्याचबरोबर त्यांनी एकदा अपक्ष देखील विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 20,000च्या आसपास त्यांना मते मिळालेली होती. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना maan - khatav मधून चांगल्या पद्धतीनं मते मिळावीत यासाठी Anil Desai यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावलेली होती. त्यामुळं Prabhakar deshmukh यांच्याबरोबरच Anil Desai यांचं नाव सुद्धा maan - khatav मधून उमेदवारीसाठी खरतर चर्चेमध्ये आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी महाविकास आघाडीतील इतर जे दोन मोठे पक्ष आहेत यामध्ये प्रामुख्याने काँग्रेस पक्षाकडून maan - khatav vidhansabha मतदारसंघामधून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी ranjeetsingh deshmukh हे इच्छुक आहेत. त्यांनी या maan - khatav vidhansabha मतदारसंघावरती एक प्रकारे दावा केलेला आहे. त्याचबरोबर maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळावी या संदर्भात जसा ranjeetsingh deshmukh यांनी दावा केलेला आहे, त्यांच्या दाव्याला एक प्रकारे पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री यांचं समर्थन देखील आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ranjeetsingh deshmukh यांचा maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये चांगला जनसंपर्क आहे. त्याचबरोबर सहकारी संस्थांच्या माध्यमातून maan खटावमधील तरुणांना रोजगार मिळवून देण्यात ranjeetsingh deshmukh यांना खरं तर यश आलेलं आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेते shekhar gore हे सुद्धा maan - khatav vidhansabha मतदारसंघामधून उमेदवारी मिळवण्यासाठी म्हणजेच महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक आहेत. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये shekhar gore यांनी निवडणूक लढवली होती आणि जवळजवळ 37,000 मते shekhar gore यांनी मिळवली होती. त्यामुळं maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा वर्ग, मतदार वर्गही मोठ्या प्रमाणात आहे. विद्यमान आमदार jaykumar gore यांनी सलग 3 वेळा maan - khatav vidhansabha मतदारसंघामधून विजय मिळवलेला आहे. maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये jaykumar gore यांनी स्वतःच्या करिश्मेच्या बळावरती आपला समर्थक मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात तयार केलेला आहे. त्यामुळं जर jaykumar gore यांना maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये चांगली टक्कर द्यायची असेल किंवा त्यांच्या विरोधात चांगलं आव्हान विरोधकांना उभं करायचं असेल तर विरोधी पक्षातील नेत्यांमध्ये एकजुटता आणि एकवाक्यता असणं अत्यंत गरजेचं आहे. maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये निवडणूक एकास एक अशी झाली तरच jaykumar gore यांच्यासमोर चांगल्या पद्धतीनं आव्हान उभं करता येतं. हे चित्र मागील 3 विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. जर निवडणुकीमध्ये तिरंगी चौरंगी असा सामना झाला तर त्याचा फायदा हा jaykumar gore यांना मिळतो आणि jaykumar gore यांचा विजय होतो. हे मागील 3 विधानसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. म्हणजे jaykumar gore यांचा पराभव जर करायचा असेल तर विरोधकांना आपल्यामध्ये एकजूट निर्माण करावी लागेल किंवा एकजूट दाखवावी लागेल आणि एकजुटीनं प्रयत्न करावे लागतील. जसे 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काही प्रमाणात विरोधकांची एकजूट करण्यात Prabhakar Deshmukh यांना यश आलेलं होतं. परंतु यावेळी जर एकजूट करण्यात महाविकास आघाडीतील नेत्यांना यश आलं नाही तर jaykumar gore यांना विजयाची संधी असू शकते असं चित्र सध्या तरी maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये दिसत आहे. गेल्या 5 वर्षामध्ये jaykumar gore यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सक्रियपणे खरं तर एक प्रकारे प्रचार केलेला आहे. परंतु तरी सुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना maan - khatav vidhansabha मतदारसंघामधून 23,000 मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामुळं हे मताधिक्य पाहता maan - khatav vidhansabha मतदारसंघात jaykumar gore यांची बाजू सध्या तरी वरचढ वाटत आहे. त्यामुळं जर maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला बाजी मारायची असेल तर अर्थातच एक कोणत्या तरी एका नेत्याला उमेदवारी द्यावी लागेल आणि इतर जे इच्छुक आहेत त्यांची नाराजगी दूर करावी लागेल आणि एकजुटीने महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यास या सर्व नेत्यांना उतरावं लागेल. यासाठी sharad pawar यांना विशेष असे प्रयत्न करावे लागतील. सध्या महाविकास आघाडीला अनुकूल असं राजकीय वातावरण हे राज्यभर दिसत आहे आणि त्या अनुकूल वातावरणाचा फायदा maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला होऊ शकतो. त्यामुळं jaykumar gore यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून यावेळी तगडं आव्हान उभं राहू शकतं किंवा उभं केलं जाऊ शकतं अशा पद्धतीचं चित्र सध्या तरी दिसत आहे. त्यामुळं jaykumar gore हे चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून येण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर विरोधकांकडून सुद्धा यावेळी कोणत्याही परिस्थितीत बदल करायचाच याच इराद्याने महाविकास आघाडीचे नेते हे निवडणुकीत प्रचार करताना दिसत आहेत. ते चित्र लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. त्यामुळं maan - khatav vidhansabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला विजय मिळवायचा असेल तर प्रामुख्याने Prabhakar Deshmukh Anil Desai, Abhaysingh Jagtap, Ranjeetsingh Deshmukh, Shekhar Gore या मातब्बर नेत्यांना एकत्र यावं लागेल. हे मातब्बर नेते जर एकत्र आले तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय होऊ शकतो असं चित्र सध्या तर दिसत आहे. परंतु ज्या पद्धतीनं गेल्या 15 वर्षात jaykumar gore यांनी राजकीय पकड ही maan - खटाव vidhansabha मतदारसंघामध्ये मिळवलेली आहे, ते पाहता jaykumar gore यांच्यासाठी कोणताच म्हणजे ते कोणत्या राजकीय पक्षात आहेत हे महत्वाचं नाही, ते स्वतःच्या करिश्मेच्या बळावरती आणि स्वतःच्या वैयक्तिक राजकीय प्रभावाच्या बळावरती निवडणुकीमध्ये विजय मिळवतात हे मागच्या 3 विधानसभा निवडणुकीत दिसून आलेलं आहे. त्यामुळं यावेळी maan - खटाव vidhansabha मतदारसंघामध्ये निवडणूक ही अटीतटीची होऊ शकते. त्यामुळं विजय कोणाला मिळेल याबाबत आत्ताच सांगणं खरं तर अवघड आहे, परंतु सध्या तरी jaykumar gore यांचं वर्चस्व या विधानसभा मतदारसंघावरती दिसून येत आहे. कारण लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला 23,000 मताधिक्य मिळालेलं होतं. त्यामुळं सध्या तरी maan - खटावमध्ये jaykumar gore यांचं वर्चस्व दिसत आहे. त्यामुळं या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार देताना sharad pawar यांना खरं तर योग्य चाचपणी करूनच उमेदवार निवडावं लागेल. त्याचबरोबर जे इच्छुक आहेत म्हणजेच इच्छुकांपैकी एकालाच उमेदवारी मिळेल आणि इतर उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज होतील, त्या इच्छुकांची नाराजगी दूर करावी लागेल. म्हणजे एकजूट असेल तर महाविकास आघाडीचा विजय होऊ शकतो आणि एकजूट नसेल तर jaykumar gore यांना चौथ्यांदा आमदारकीची संधी मिळू शकते, अशा पद्धतीचं चित्र सध्या तरी maan - खटाव vidhansabha मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.